सांगा जाऊ. पकडून दाखव मला दोघांना. ए, तिकडून जा चेतन, चेतन तिकडून जा, तिकडून जा. म्हणल्यासारखं
घोणसले मी पकडतो, थांब ना तिकडून एक मिनिट.
नको, घोणस नको. आला का? चेतन पकडला तर विषयच गेला यार. मी साप पकडून सोडून दिलो, चेतन पकडले साप.
सर.
हा, नाक घेतलं, घोणस आहे.
हा, भरणी आण, भरणी, भरणी एक आणा लवकर दीपक. एक चुंगडी आणा ना, चुंगडी.
हो, जागेवर आहे पण नाही धरू शकत. चेतन इकडून ये, इकडून ये.
डेटॉल ना धुवून टाकाल हात, डेटॉल ना हात धुवून टाकाल सर.
पहिल्यांदाच घोणस सापाला नागसाप खाताना पाहिला. हा दुर्मिळ प्रसंग आहे आणि असं कधीच बघितलं नाही गेलं. आणि तो घोणस नागसापाला खात असताना आम्ही दोन्ही सापाला पकडण्यात आलं आणि ते घरात असल्यामुळे, घराजवळ असल्यामुळे, त्यांना पकडणं गरजेचं असल्यामुळे त्यांना पकडून जंगलात सोडण्यात आलं. विहीरगाव येथे, गोंडपीपरी तालुक्यातील विहीरगावमध्ये ही घटना घडली आणि त्यांच्या फोनमुळे आम्ही ठाणेदार राजगुरू साहेब आणि आम्ही तिथे पोहोचलो आणि मी त्या सापांना, दोन्ही सापांना पकडून बंद करून फॉरेस्ट मध्ये सोडण्यात आलं.